श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट अशी सांगणार आहे की जी आपल्याला ह्या मार्गशीर्ष महिन्यात करायची आहे आणि येत्या मार्गशीर्ष महिन्यात आपल्याला आपल्या महालक्ष्मी देवीला प्रसन्न करायचं आहे. जितकं होता होईल आपल्याला महालक्ष्मी देवीला आपल्याला आपल्या घरात आपल्या घरात तिचा तिचं आगमन चांगल्या पद्धतीने व्हावं आणि ती आपल्या घरातच तिचा वास व्हावा या पद्धतीने आपल्याला म्हणजे ह्या गोष्टीसाठी आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे आणि त्या गोष्टींना आपल्याला आपल्या पूजेत समावेश करायचा आहे. तर त्या पूजेत आपल्याला जर का ह्या गोष्टी समावेश करायच्या असतील तर त्या नक्की कोणत्या आहेत त्या गोष्टींबद्दल आज आपण बोलणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं बघा कसं असतं ना, देवीची पूजा मांडणं मांडणं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं. आपल्याला जास्तीत जास्त आपण साधा कळस जरी मांडला तरी त्याचबरोबर ती आपण त्या देवीला मुखवटा लावला न लावला, आपण तिला साडी नेसवली न नेसवली, पण सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला तिच्या मनातलं आपल्याला म्हणजे आपल्या मनातलं तिच्या मनापर्यंत किंवा तिच्यापर्यंत पोहोचण्याचं हे काम असतं. त्या काही गोष्टी करू शकतात. आता बघा, आपल्याला जर का एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या एखादा कोणा कोणाही असू दे, कोणताही व्यक्ती असू दे, जर का त्याला आपल्याकडे आकर्षित करून घ्यायचं असेल किंवा त्याला आपल्याकडे बोलवायचं असेल तर आपल्याला काहीतरी त्याच्या त्याला आवडत्यासारख्या गोष्टी कराव्या लागतात. तर इथे महालक्ष्मी मातेला सुद्धा आपल्याला तेच करायचं आहे. त्याच गोष्टी आहेत ज्या तिला आवडतात, त्या तिला तिला त्या गोष्टींनी प्रसन्नता वाटते आणि आपल्या घरात तिला येऊसं वाटतं, अशा गोष्टी आपल्याला ह्या ह्या दिवशी करायच्या आहेत. सगळ्यात पहिली जी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे ती गोष्ट अजूनपर्यंत नक्की तुम्हाला कोणी सांगितली नसेल, जी पूजा विधीमध्ये तुम्हाला ठेवायची आहे, जी पूजेमध्ये तुम्हाला ठेवायची आहे आणि जी तुम्हाला पूजा करताना करायची आहे ती मी तुम्हाला सांगते. पण त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आधी मी तुम्हाला विनंती करेल की जर का तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा सगळ्या तुमच्या मित्र मैत्रिणी, घरातल्या सगळ्या लोकांच्या जे व्हॉट्सअप ग्रुप असतील सगळ्यांबरोबर. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं की आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्यावर तुम्हाला सगळे पुढचे व्हिडिओज मिळतील याची सुद्धा काळजी घ्या. आणि त्यापेक्षा जास्ती महत्त्वाचं हे आहे की तुम्ही माझा व्हिडिओ बघताय ना, हे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा किंवा अर्धा बघा किंवा कसाही बघा, पण त्या निमित्ताने तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघितला तर माहिती तर पूर्ण मिळेलच, पण त्याचबरोबर खाली जर का तुम्ही कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अथवा श्री गुरुदेव दत्त जरी लिहिलं किंवा ओम महालक्ष्मी माताय नमः किंवा महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच्या धीमही तन्नो तन्नो लक्ष्मी प्रचोदयात किंवा साधं मी तुम्हाला सांगते ओम महालक्ष्मी नमः किंवा काहीही तुम्हाला तुमच्या ज्या देवाची तुम्हाला आवड आहे, तुम्ही ज्या देवांबद्दल जास्ती हे करता त्यांची त्यांचं फक्त नामस्मरण लिहा, कारण आपलं तसं केल्याने नामस्मरण होतं आणि नामस्मरण केल्याने आपल्या आपल्या गोष्ट आपल्या तोंडातनं चांगल्या गोष्टी निघतात आणि वाईट गोष्टींचा वाईट गोष्टींचा आणि सगळ्या बाकीच्या अशा गोष्टींचा नाश होतो. त्यामुळे बाकी काही नसेल जमत, श्री स्वामी समर्थ लिहिलं तरीही मला आवडेल. तर बघा, सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट, दरवेळेस लोक अशा गोष्टी शेवट सांगतात पण मी फर्स्ट सांगते, कारण काय असताना ती सगळ्यात महत्त्वाची आकर्षित करणारी गोष्ट आहे, महालक्ष्मी मातेला आकर्षित करणारी गोष्ट आहे, जी तुम्हाला तुमच्या पूजेत तर ठेवायचंच आहे, तुम्हाला पूजेत तर ते मांडायचंच आहे, त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं तुम्हाला करायचं आहे तुमच्या पूजा विधीच्या वेळेस सुद्धा, म्हणजे तुम्ही जेव्हा पूजा कथन करणार आहात तेव्हा सुद्धा, तर ते आहे म्हणजे आपल्या विष्णू भगवानांचं स्मरण आपल्याला करायचं आहे. विष्णू भगवानांची पूजा सुद्धा आपल्याला त्या दिवशी करायची आहे. तर बघा, ह्या पद्धतीला आता मी तुम्हाला सांगेल की तुम्ही काय करा, त्या दिवशी तुम्हाला विष्णू भगवानांचा जर का तुमच्याकडे फोटो असेल, बघा आपल्या केंद्रात एक विष्णू भगवानांचा फोटो मिळतो ज्यामध्ये महालक्ष्मी त्यांच्या पायाच्या शेजारी बसलेली आहे आणि विष्णू भगवान ते ह्याच्यावर त्यांच्या आसनावर आहेत, तर तो फोटो तुम्हाला ठेवायचा आहे. त्याचबरोबर जर का तुम्हाला तो फोटो भेटला नाही तर तुमच्याकडे जर का श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण श्रीयंत्र हे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं आसन आहे आणि ते आपल्याकडे ह्या पूजेत असायलाच हवं. आणि त्यावेळेस आपल्याला त्या पूजेवर, त्या श्रीयंत्रावर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे, श्रीसुक्त आणि पुरुष सुक्ताचं पठण करायचं आहे आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं विष्णू सहस्त्रनामाचं सुद्धा आपल्याला पठण करायचं आहे. कारण जसं आपण म्हणतो की जेव्हा आपल्याला कसं असतं ना, जसं जेव्हा आपल्या नवऱ्याबद्दल कोणी खूप छान बोलतं किंवा खूप त्याचं कौतुक करतं तेव्हा सर्वात जास्ती आनंद फक्त दोन व्यक्तींना होतो, फक्त दोन व्यक्तींना, एक तर त्या व्यक्तीच्या आईला आणि त्याचबरोबर त्या व्यक्तीच्या बायकोला. तर त्यामुळे आपल्या नवऱ्याचं कोणी कौतुक केलेलं हे नक्कीच एका बायकोला आवडतं. आपल्या आधी एका नव एका नव म्हणजे आपल्या कौतुकाच्या आधी आपल्या नवऱ्याचं कौतुक केलेलं कधीही कोणत्याही स्त्रीला हे आवडतं. त्यामुळे अशाच पद्धतीने तुम्हाला सर्वात आधी तुमची पूजाविधी सुरुवात करायच्या आधी तुम्हाला पुरुष सूक्त, विष्णू सहस्त्रनाम आणि त्याचबरोबर नंतर मग श्री सूक्त, कुंकुमार्चन करायचं आहे. ह्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहे. वेळ काढून अर्धा तास लागेल, फक्त आणि फक्त अर्धा तास लागेल. अर्धा तासात ह्या सगळ्या गोष्टी करा आणि त्यानंतर मग तुमची जी कथा तुम्हाला वाचायची आहे, आरती करायची आहे, त्या सुद्धा सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता. बरं, आता पूजा पूजेमध्ये तुम्हाला काय काय मांडायचं आहे, अशा कोणत्या कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहे त्या सुद्धा गोष्टी मी तुम्हाला सांगते. तर आजच्या तुम्हाला आता ह्या पूजेमध्ये मांडण्या पूजा मांडणी तर तुम्हाला माहितीच आहे, आता बरेचसे जण पूजा मांडणीवर व्हिडिओ बनवत आहेत, पण त्याचबरोबर त्या पूजा मांडणीमध्ये अजून काही महत्त्वाच्या गोष्टी सुद्धा आपल्याला मांडायच्या आहे, त्या मी तुम्हाला सांगते. आणि येत्या गुरुवारी मी तुम येत्या गुरुवारसाठी मी सुद्धा तुम्हाला पूजा मांडणी करून दाखवेल. त्यासाठी थोडा तुम्हाला वेळ म्हणजे थोडा थांबावं लागेल, न कारण माझी काही अडचण असल्यामुळे मी ते आत्ता दाखवू शकत नाही तुम्हाला, पण पुढच्या गुरुवारपर्यंत तुम्हाला ते नक्कीच मिळून जाईल. तर त्यामुळे बघा कसं आहे ना, आपल्याला सर्वात महत्त्वाचं लक्ष्मीला आकर्षित करणारं सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला त्या दिवशी तिचं नामस्मरण करायचं आहे. ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोद तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ह्या मा ह्या मंत्राचं, ह्या गायत्री मंत्राचं जप आपल्याला करायचं आहे एकशे आठ वेळा, एकशे आठ वेळा, हो एकशे आठ वेळा करायचं आहे. सोपं आहे, काही हरकत नाही. कमळगट्ट्याची माळ घ्यायची आहे आणि कमळगट्ट्याच्या माळेवर तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचं आहे. जर का शक्य झालं नाही एकशे आठ वेळा तर किती करू ताई, किती वेळा करू ताई, ह्या गोष्टी जर का तुम्ही विचारल्या तर याच्यावर फक्त एकच उत्तर देईल की सोळा वेळा करा. पण जास्तीत जास्त तुम्हाला जर का त्या सेवेवर, तुम्हाला जर का त्यावर चांगला उपाय किंवा चांगल्या ह्या गोष्टी हव्या असतील तर नक्कीच एकशे आठ वेळा केलं तर तुम्हाला चांगला फायदा मिळेल. आणि त्याचबरोबर दर गुरुवारी तुम्हाला करायचं आहे, कारण दर गुरुवारी जर का तुम्ही कमळगट्ट्याच्या माळीवर जर का ह्या मंत्राचं जप केलं तर ती माळ जास्ती सिद्ध होणार आणि त्या माळेनी तुमच्या घरात लक्ष्मी आकर्षित होईल, कारण कमळगट्ट्याची माळ जी असते ती लक्ष्मीला घरात खेचून आणते आणि त्यानुसार लक्ष्मी माता सुद्धा प्रसन्न होते. त्यानंतर आता तुम्हाला मी श्रीयंत्र सांगितलं, त्यानंतर विष्णू भगवानांचा फोटो जो असतो तो जरी असला तर खरंच खूप चांगला आहे. विष्णू सहस्त्रनामची जी छोटी पोथी असती ना, ती पोथी सुद्धा महालक्ष्मी महात्म्याच्या महालक्ष्मी महात्म्याच्या बरोबर ठेवा, कारण त्याची सुद्धा पूजा होईल. आणि त्याबरोबर तुम्हाला लक्ष श्रीयंत्र झालं, कमळगट्ट्याची माळ झाली. आता त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे गोमती चक्र तुम्हाला आणायचे आहे. गोमती चक्र तुम्हाला बघा पाच एक तीन पाच सात त्याच्यानंतर नऊ अकरा असे तुम्हाला आणायचे. शक्यतो पाचच ठेवा, आपल्या देवघरात आपल्याला रोज ठेवायचे असतात. तर ते जे असतात ते पाच तुम्ही जे गोमती चक्र तुमच्या देवघरात ठेवतात ते पाच गोमती चक्र तुम्हाला लक्ष्मी मातेच्या पूजेला सुद्धा ठेवायचे आहे आणि त्यावर तुम्हाला त्याची तुम्हाला सिद्ध पूजा करायची आहे. त्याचं तुम्हाला जर का तुम्ही पहिल्यांदा आणणार असाल तर त्याचा तुम्हाला अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करून तुम्हाला त्या पूजेत ठेवायचं आहे. दर गुरुवारी अभिषेक करायची गरज नाहीये. पहिल्या गुरुवारी अभिषेक केलं म्हणजे तुम्ही दर गुरुवारी ते माता लक्ष्मीच्या पूजेच्या मांडणीमध्ये ठेवू शकता. तेच झालं. त्याच्याबरोबर तुम्हाला दुसरी गोष्ट, त्याच्यानंतरची गोष्ट जी आहे, चौथी गोष्ट, ती म्हणजे पिवळ्या कवड्या. पिवळ्या कवड्या तुम्हाला आणायच्या आहे. पिवळ्या कवड्या सुद्धा तुम्हाला पाच आणायच्या आहे. त्या सुद्धा तुम्हाला गोमती चक्राबरोबरच ठेवायच्या आहे. पहिल्यांदा आणणार असाल तर अभिषेक करायचा आहे. अभिषेक कसा करणार आहे आपण? ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः असं म्हणत म्हणत तुम्हाला सोळा वेळा तुम्हाला अभिषेक करायचा आहे, पाण्याने, दुधाने आणि परत पाण्याने. त्यानंतर व्यवस्थित स्वच्छ धुवून चांगल्या कॉटनच्या एका सुती कपड्याने व्यवस्थित पुसून व्यवस्थित त्याला व्यवस्थित करून तुम्हाला एका छोट्याशा ताटलीत तुम्हाला ते सुद्धा पूजेमध्ये मांडायची, त्याची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे.
त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्हाला तुमच्या घरात जे कुठलं आपण म्हणतो ना की लक्ष्मी आपल्याला ठेवायची आहे, तर तुम्हाला तुमच्याकडे असेल तर एखादा सोन्याचा कॉईन असला तर सोन्याचा, शक्यतो सोन्याचा कॉईन कोणाकडे नसतो तर सोन्याची वस्तू म्हणजे असते पण आपण खूप हेवी जाणार नाही आहोत. चांदीचा कॉईन, एक छोटासा चांदीचा कॉईन, चांदीचा कॉईन नसला तुमच्याकडे, चांदीचा जर का नाणं नसलं तर तुम्ही तुमच्या घरातली एखादी कुठलीही सोन्याची वस्तू ठेवू शकता. कुठलीही सोन्याची वस्तू म्हणजे त्यामध्ये तुमची अंगठी येऊ शकते, त्यामध्ये तुमची तुमचे कानातले येऊ शकतात, तुमचं गंठण येऊ शकतं. तुमचं गंठण वगैरे तुम्ही देवीला घालणारच आहात, तर ते जर का तुम्ही ऑलरेडी जर का घालणार असाल तर तुम्ही ते नाही ठेवलं तरीही चालेल. मग चांदीचं नाणं किंवा रुपयाचं एक नाणं तरी ठेवा आणि ते तुम्हाला ते गोमती चक्राच्या त्याच्याबरोबरच तिथे ठेवायचं आहे. आणि यानंतर सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्हाला महालक्ष्मी देवीची जी पोथी तुम्ही वाचणार आहात त्या पोथीची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. त्या पोथीची पूजा करून तुम्हाला ती पोथी एक तुम्हाला पूजेत ठेवायची आहे आणि एक तुम्ही वाचणार आहात. तर त्यानुसार तुम्हाला त्या पोथ्या तुम्हाला तुमच्या ज्या दोन तुम्ही आणणार आहात त्या तुम्हाला दोन आणायच्या आहे. एक तुम्ही पूजेला ठेवणार आणि एक तुम्ही वाचणार. आणि बाकीच्या गोष्टी बाकीच्या ज्या आहेत तुम्ही शेवटच्या गुरुवारी जेव्हा तुम्ही वाटणार असाल तेव्हा तुम्ही त्या घेऊन या. शक्यतो कधीही वैभवलक्ष्मीचं व्रत असू दे किंवा गुरुवारचं व्रत असू दे, एक पोथी ज्या पोथीची ज्या ग्रंथाची आपण पूजा करतो तो ग्रंथ सुद्धा आपल्याकडे असायला हवा. बरं, तुम्ही म्हणाल दोन कशाला, तर शक्यतो जर का तुम्ही ती पोथी जर का पूजेत न ठेवता ती फक्त वाचणार असाल तर ती तुमच्या हातात असेल, त्यामुळे आपल्याला त्या दोन आणायच्या आहे. एक आपल्याला देवाच्या समोर तिथे देवाच्या तिथे मांडायची आहे, त्या पूजे त्या पोथीची पूजा करायची आहे आणि एक आपण वाचणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला दोन आणायचे आहेत. आणि जर तुम्हाला दोन आणायचे नसतील तर तुम्ही एकच आणा, पूजा करून घ्या आणि ती वाचा आणि परत ती तशीच पूजेत ठेवून द्या. तर अशा पद्धतीने तुम्हाला ह्या महत्त्वाच्या गोष्टी मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारच्या मांडणीसाठी आणायच्या आहे. आणि ह्यातल्या महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगते, अगदी गोमती चक्र पिवळ्या कवड्या पाच पाच रुपयाला दहा दहा रुपयाला मिळतात, पाच तुम्हाला आणायचे आहेत. श्रीयंत्रासाठी तुम्हाला जर का तुमच्याकडे असेल, शक्यतो आता मला वाटतंय की सगळ्यांकडे असेलच, नसेल तर घेऊन या, थोडेसे काय तुमच्या सेव्हिंग्ज वगैरे असतील त्यातनं तुम्हाला मिळून जाईल. आणि त्याचबरोबर तुम्हाला महत्त्वाची माळ आहे, महत्त्वाची गोष्ट आहे कमळगट्ट्याची माळ. कमळगट्ट्याची माळ सुद्धा कुठल्याही केंद्रात किंवा तुम्हाला सांगते ऑनलाईन सुद्धा अवेलेबल असते. वाटलंच तर मी तुम्हाला खाली लिंक देईन, फक्त ती आपल्याला सिद्ध घरी करावी लागेल, कारण सिद्ध करणं म्हणजे मंत्रोच्चाराने सिद्ध करायची असते. तर ते आहे. श्रीयंत्राची सुद्धा मिळून जाईल तुम्हाला, पण शक्यतो आपण स्वतः जाऊन आणलेलं श्रीयंत्र कधीही चांगलं त्यामुळे तुम्हाला जास्ती काही खर्चिक गोष्टी करायच्या नाहीये, साध्या सोप्या गोष्टी करायच्या. कमळगट्ट्याची माळ केंद्रातनं जर का घेतली तर शंभर एकशे वीस रुपयापर्यंत मिळून जाते, छोटी सत्तर रुपयापर्यंत किंवा पन्नास रुपयापर्यंत येते. एक छोटी असते, एक मोठी असते, तर त्यानुसार तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळून जातील. तर ह्या पद्धतीने आजची माहिती मी इथेच संपवते. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ हे मला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण असेच अजून नवनवीन व्हिडिओ आणि चांगल्या माहितीचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत लवकरच घेऊन येत आहे मी. आणि असेच असे आपले व्हिडिओ जर का तुम्हाला बघायला आवडत असतील, आपले स्वामी सेवेचे, आपले सगळ्या माहितीपूर्वक सेवेचे, तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि परत भेटूया अजून एका छानशा माहितीबरोबर. तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.